मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेलं वचन पूर्ण केलं लाडक्या बहीण योजनेचा सहावा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली एकवीसशे रुपयाचा हप्ता जमा होणे सुरू आहे जवळपास दोन कोटी चाळीस लाख महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत त्यापैकी पंचवीस लाख महिलांच्या खात्यात पैसे आलेले आहेत कालपासूनच पैसे वाटपाला सुरुवात झाली आहे परवा रविवार होता त्याआधी निकाल लागला निकाल नंतर रविवार आणि सोमवारपासून झाली सुरुवात जबरदस्त सोशल मीडियावर चर्चा पंचवीस लाख महिलांच्या खात्यात पैसे हस्तांतरण दहा जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यात पैसे जमावायला सुरुवात झाली मग हे कोणते दहा जिल्हे आहेत कोणत्या दहा जिल्ह्यात पैसे आज येणार आहेत उद्या परत दहा जिल्हे परवा सोळा जिल्हे समस्त माता भगिनींना छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बँक खातं कोणतं चालेल कारण की तुम्हाला जर काल पैसे आले नसतील तर बँक खात्याचा प्रॉब्लेम असू शकतो परंतु व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी आमच्या सर्व ताईंना आमच्या माता भगिनींना नम्र विनंती आहे कृपया आपण आपल्या व्हिडिओला लाईक करा आम्हाला माहिती आहे की आम्ही दिलेला अपडेट तुम्हाला नक्की आवडतं पण व्हिडिओ पाहायच्या नादात तुम्ही त्याला लाईक करत नाही तर कृपया लाईक करा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा चॅनलला सबस्क्राईब असल तर सबस्क्राईब करा जास्तीत जास्त महिलांना शेअर करा आम्हाला सांगा की तुम्ही हा व्हिडिओ नक्की कुठून पाहतात कमेंट करा तुमच्या जिल्ह्याचं नाव काय तुम्हाला एकवीसशे रुपये आले का आत्तापर्यंत किती पैसे आले कृपया कमेंट करा आज आपण जे दहा जिल्हे आहेत पहा ज्या दहा जिल्ह्यात पंचवीस लाख महिलांच्या खात्यात एकवीसशे रुपयांचा हप्ता जमा केला जाणार आहे त्या दहा जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत सोबतच उद्या आणि परवा त्यानंतर नक्की कोणते कोणते एकूण छत्तीस जिल्हे आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत आणि पहिले दहा नंतर दहा आणि सोळा असे टोटल छत्तीस जिल्ह्यामध्ये महिलांच्या बँक खात्यात शासन पैसे जमा करत आहे आपण असेल निवडणूक प्रचार करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व लाडक्या बहिणींना वचन दिलं होतं एकदा ही आचारसंहिता संपू द्या निकाल लागू द्या निकाल लागला रे लागला का पैसे तुमच्या खात्यात येतील तर चर्चा अशी होती की डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र येईल पण शासनावर शासनाच्या तिजोरीवर फार भार असता असल्यामुळे डिसेंबरचाच हप्ता त्या ठिकाणी येणार आहे पण वचन हे पूर्ण होताना दिसत आहे फक्त आता कोणते जिल्हे तुम्हाला पैसे येतील का बँक खात्याचा काय शंका त्यामध्ये आहे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं तुम्ही आमचे हात मजबूत करा तुम्हाला पंधराशेचे दोन हजार करू दोनशे अडीच आड़ीश करू अडीचशे तीन करू तीनचे साडेतीन करू पण आता पंधराशेचे एकवीसशे झालेले आहेत हे निश्चित आहे पैसे वाटपाला सुरुवात झालेले आहेत तुमच्या जिल्ह्याचा नंबर कधी यादी पाहूयात काल म्हणजेच जवळपास सोमवारी त्यानंतर तेवीसला जो निकाल लागला निकालानंतर पैसे वाटपाला सुरुवात होणार होती पण त्यानंतर शनिवार रविवार आला मग सोमवारी त्या ठिकाणी पैसे वाटप जो आहे तर तो होताना दिसला जबरदस्त महिलांना पैसे आले पण महिलांनी जे मतदान भरभरून महायुतीला केलं ज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे चौतीस जागा महायुतीला मिळाल्या विरोधी पक्षाला फक्त पन्नास जागावरती समाधान मानावं लागलं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदादा पवार या तीनही पक्षांना भरभरून मतदान दिलं माता भगिनींचं प्रचंड त्यांनी अभिनंदन केलं आभार व्यक्त केले आणि ते म्हणाले की आता फक्त आमची बारी तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिला आता तुम्ही बघाच पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये केले आणि त्या ठिकाणी तो हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या खात्यात आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे काल रात्रीपासूनच ही सुरुवात झाली लाडक्या बहिणींनी कमेंट केले ईमेल केले व्हॉट्सॲपवरती सांगितलं होतं आम्हाला की एकवीसशे रुपये जमा होत आहे तर त्यांनी जिल्ह्यांची विचारणा केली कोणत्या जिल्ह्यात नेमकं होत आहे तर दहा जिल्ह्यांची नावे जे आहे तर ती स संभवित जी जा, जा नावे आहेत तर ती आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत एकवीसशे रुपयाचा हप्ता जमा होताना दिसून येत आहे लाड तुम्हाला सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेवर विसंबून राहू नका शासनाची दुसरी एक योजना आहे की जिच्या मार्फत अडीच हजार रुपये तुम्हाला सरकार देत आहे काही योजना पंचवीस हजार रुपये देत आहे व्हिडिओमध्ये दे आपण पुढे पाहूयाच की कोणती त्या ठिकाणी योजना आहेत की जिच्यात पंचवीस हजार रुपये मिळणार आहे आमच्या ताईंना एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही जर व्हॉट्सॲप वापरत असाल तर कृपया हा व्हिडिओ तुमच्या माता भगिनी मैत्रिणींना शेअर करा आणि कमेंट करा तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून पाहता तुम्हाला कितीपर्यंत कधी पैसे आले काल पैसे आले का तर आपण आत्तापर्यंत सांगत होतो की अडीच हजार रुपयांचा जो मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी आहे तर तिच्याकडे तुम्ही बिलकुल दुर्लक्ष करू नका त्याचे पैसे लवकरात लवकर सुरू होतील आता लाडक्या बहिणीचा हप्ता दहा कोणते जिल्हे आहेत ते सांगतो हो। पण अन्नपूर्णा योजनेकडे दुर्लक्ष केलं आहे महिलांनी ज्यामध्ये तीन सिलेंडरचे जे पैसे आहेत पहा जवळपास पंचवीसशे रुपये म्हणजे काही भागांमध्ये आठशे आठशे दहा आठशे पंधरा आठशे तीस हे दिवाळीच्या दरम्यान तुम्हाला मिळाले होते तर दिवा मुंबईमध्ये नऊशे वगैरे असे पैसे त्या ठिकाणी मिळाले होते म्हणजेच आता तुम्ही ज्या जिल्ह्यात आहात तुमच्या जिल्ह्यात काय गॅसचा रेट आहे त्यानुसार है पाई से होता, पाई से पाई पाई हे पैसे वाटप सुरू होतं आता, आता यातले पैसे तुम्हाला मिळाले की नाही गॅसचे पैसे अन्नपूर्ण योजनेचे पैसे मिळाले की नाही हे देखील कळवा कारण की पंचवीसशे रुपये ते देखील तुम्हाला येणार आहेत आता काळजी करण्याची गरज नाही आता पहा दहा जिल्हे जे दहा जिल्हे आहेत ते तुम्हाला आता सांगणार आहेत कोणत्या दहा जिल्ह्यांना एकवीसशे रुपयाचा सहावा हप्ता त्या ठिकाणी संभवितपणे डिसेंबरचा हप्ता हा जमा होऊ शकतो ज्यामध्ये पहिला जिल्हा आता पहा जिल्ह्याची विभागणी कशी होणार की जे जिल्हे अतिशय छोटे आहेत लोकसंख्येच्या संदर्भाने जे जिल्हे छोटे आहेत तर त्या जिल्ह्यात वाटप आधी होत असतो त्यानंतर थोडेसे मोठे आणि त्यानंतर एकदम मोठ्या जसं अहिला नगर अतिशय मोठा जिल्हा आहे मुंबई उपनगर असे जिल्हे नागपूर असेल ते मोठे नंतर घेतले जातात पण सगळ्यात आधी जे जिल्हे घेतले जातात ज्यामध्ये ज्यामध्ये आहे सिंधुदुर्ग गडचिरोली त्याचबरोबर वाशिम जिल्हा भंडारा त्याचबरोबर आहे वर्धा त्याचबरोबर इकडे गोंदिया त्याचबरोबर कोकणातील जे आहे रत्नागिरी त्याचबरोबर नंदुरबार त्याचबरोबर धाराशिव म्हणजे पूर्वी जे उस्मानाबाद होतं त्याचं धाराशिव झालं आहे जसं औरंगाबादचं संभाजीनगर झालं तसं तर ह्या दहा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप आधी होऊ शकतो कारण की हे जिल्हे फार छोटे आहेत आता उर्वरित जे पैसे असणार आहे म्हणजे आता काय आलं आहे की या महिलांना आता या जिल्ह्यातील पै पैसे त्या ठिकाणी सोडलेले आहेत आता तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला काल पैसे आले कारण कालपासून झाले आहे सुरुवात मुख्यमंत्र्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं होतं की आता आम्ही निकाल झाले झाले पैसे देणार होता निकालाही लागला रविवार होता रविवारी गेला सोमवार आता आला होता आज मंगळवार आहे तर पैसे वाटपाला सुरुवात त्या ठिकाणी होताना दिसत आहे तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलतोय तुम्हाला पैसे आले आहेत का नक्कीच कमेंटमध्ये काढवा आपण लवकरच त्यावर व्हिडिओ घेऊन आता प्रश्न येतोय की दुसऱ्या कुठल्या योजना आहेत आता पहा तुम्हाला आधीच सांगितलं होतं की बांधकाम कामगार योजनेचे फॉर्म भुट सुटले त्या लोकांना पाच पाच हजार रुपयाचा दिवाळी बोनस मिळला पण त्यावेळेस तुम्ही ऐकलं नाही पाच हजार रुपयाचा दिवाळी बोनस अतिरिक्त मिळाला त्या महिलांची दिवाळी आनंदात गेली तर तुम्ही देखील आता विश्वकर्मा योजना असेल शिलाई मशीन योजना असेल सायकल मिळत आहे ट्रेलिंग मिळत आहे असंख्य योजना महाराष्ट्र सरकारच्या आहेत आता सरकारचं नवीन पर्व चालू झालंय तर तुम्ही तातडीनं योजना ज्या आहेत तर त्याच्याविषयी माहिती घ्या आता तुम्हाला जर माहिती नसेल कोणत्या कोणत्या योजना आहेत तुम्हाला कोणत्या लागू पडतील काय कागदपत्र लागतात योजना म्हणजे अगदी पंचवीस पंचवीस हजार रुपये लाभ तुम्हाला मिळू शकतो अशा योजना आहेत पण तुम्हाला ते माहिती नाही आहे तर याची माहिती घेण्यासाठी तुम्ही अवश्य आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आम्ही लवकरात लवकर आणि कमेंट करून काढवा की तुम्हाला कोणत्या योजनेविषयी माहिती आवश्यक आहे अन्नपूर्णा सिलाई मशीन योजना सायकल योजना त्याचबरोबर विश्वकर्मा योजना त्याचबरोबर हे मजुरांची जी काही योजना आहे कोणत्या योजनाविषयी तुम्हाला हे आवश्यक आहे नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळ आम्ही लवकरच त्यावर व्हिडिओ बनवू त्यासाठी व्हिडिओ कृपया शेअर करा कमेंट करा तुम्हाला काय आवश्यक आहे काय डाऊट आहे बँक खात्याच्या संदर्भात मोठा डाऊट आहे कोणत्या बँक खाते चालतील तर बँक खात्याच्या बाबतीत विषय असा आहे की तुम्ही काय करा तुमचा आतापर्यंत एक जर रुपये आला असेल बँक खात्यामध्ये एक रुपये जरी आला असेल मागच्या हप्त्यांचा तर बिलकुल काळजी करू नका तुमच्या पैसे येणार आहेत बँक खात्याच्या बाबतीत लोड घ्यायचं काहीच कारण नाही पण तुम्ही फॉर्म भरूनही पैसे आले नसतील तर मग बाकी तुम्हाला काळजी करण्याची गरज आहे तर ही त्या ठिकाणी काळजी घ्या पण जर नसेल आले पैसे तर तुम्ही अर्जंटमध्ये तुमचं पासबुक आधार कार्ड पॅन कार्ड घेऊन तुमच्या बँकेचा जा बँक मॅनेजरला भेटा काय प्रॉब्लेम आहे आमचे पैसे का नाही आले त्यांना विचार न करा आधार लिंकिंग करून घ्या तुमचं केवाय सी करून घ्या सर्व गोष्टी करून घ्या आणि गॅसचे पैसे येण्यासाठी तुमचा जो गॅस सिलेंडर आहे जो पुरुषाच्या नावे असेल म्हणजे